पण प्रशासनाने ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्याचं अधिकाधिक आपण पालन करावं. पुढचे 2 दिवस आणखीन आपल्याला OrangeAlert आहे. सगळ्या भागांमधली जी प्रशासकीय यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा आहे, यांना सतर्क राहण्याच्या दृष्टिकोनातून आपत्ती व्यवस्थापन एक केंद्रसुद्धा, कक्षसुद्धा इथं स्थापन करण्यात आलेला आहे. आम्ही आजच्या बैठकीच्या अनुषंगाने आणखीन एक त्या संदर्भातला निर्णय घेतला आहे की ज्या ज्या गावांमधली जी काही शासकीय कार्यालय असतील, मग ग्रामपंचायत असो, शाळा असो किंवा इतर तलाठी कार्यालय असो, तिथं सुद्धा आपत्ती व्यवस्थापनचं जे कक्ष या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे, त्यांचा सुद्धा संपर्क हा जे बोर्ड जे आहेत ते तिथे लावले जातील. प्रशासनाकडनं ज्या ज्या काही सूचना नागरिकांना दिल्या जातील, मच्छीमार बांधवांना दिल्या जातील, याचं त्यांनी पालन करावं. पुढचे 2 दिवस अजून OrangeAlert आहे, तर अत्यावश्यक बाबी असतील तरच आपण घराच्या बाहेर पडावं अथवा पडू नये, अशी आपल्या माध्यमातून माझी नागरिकांना विनंती आहे.